नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 5 जानेवारी 2026. मागच्या 2 दिवसामध्ये राज्यातील वातावरण हे ढगाळ होते, त्यामुळे आपल्या हरभरा पिकावर मोठ्या प्रमाणात बुरशीचा आणि अळ्यांचा प्रादुर्भाव वाढू शकतो. ज्या शेतकरी बांधवांनी फुल अवस्थेत अजूनही दुसरी फवारणी केलेली नाही, अशा शेतकरी बांधवांनी दुसरी फवारणी करणं अत्यंत गरजेचं आहे. आता दुसऱ्या फवारणीसाठी आपण कोणते औषधं वापरले पाहिजे त्याविषयी आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहे. शेतकरी बंधूंनो, दुसरी फवारणी करत असताना आपल्याला अळीनाशकामध्ये ॲम्प्लिगो 10 मिली प्रतिपंप किंवा इमामेक्टिन बेन्झोएट 12 ग्राम प्रतिपंप किंवा इव्हिसेंट 3 ग्राम प्रतिपंप यापैकी एक अळीनाशक घ्यायचं आहे. त्यासोबत आपल्याला एक टॉनिक घेणंसुद्धा गरजेचं आहे. फुलावस्थेत फुलांची संख्या वाढवण्यासाठी तुम्ही फॅन्टॅक प्लस 20 मिली प्रतिपंप किंवा टाटा बहार 40 मिली प्रतिपंप किंवा इसाबियन 40 मिली प्रतिपंप यापैकी एक टॉनिक घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्याला एक विद्राव्य खत, त्यामध्ये तुम्ही फुल अवस्था जर 30 किंवा 40% असेल तर 05234 80 ग्राम प्रतिपंपसाठी घ्यायचं आहे. त्याचबरोबर ढगाळ वातावरणामुळे मोठ्या प्रमाणात बुरशीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. बुरशीचा प्रादुर्भाव होऊ नये त्यासाठी आपल्याला जे मार्केटमध्ये साप नावाचं बुरशीनाशक आहे ते तुम्हाला 40 ग्राम प्रतिपंपसाठी घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अत्यंत कमी खर्चामध्ये ही फवारणी मी तुम्हाला सांगितली आहे. दुसरी फवारणी जर तुम्ही ही केली तर मोठ्या प्रमाणात फुलांची संख्या लागणार आहे, होणारी फुलगळसुद्धा कमी होईल आणि अळ्यांचा प्रादुर्भावसुद्धा कमी होणार आहे. त्याचबरोबर तुमच्या हरभरा पिकामध्ये अन्नद्रव्याची कमतरतासुद्धा भासणार नाही. धन्यवाद.